आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे ना तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला तर अजिबात विसरू नका पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव मग चिंता कशाला करताय आता अंधाराला करा बाय बाय विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी साईराम हॉस्पिटल टेस्ट्यू बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने व दुर्मिनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्मिनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल लाप्रोस्कोपिक सेंटर आनी सेंटर आणि टेस्टी कोर्ट एरिया भाग्यश्री पाठीमागे राहुरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारावा असं का वाटलं नाही बाबासाहेबांचे वारसदार म्हणून घेणाऱ्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला असेल तर त्यांनी स्वतःला बाबासाहेबांचे वारसदार म्हणून घेऊ नये असे प्रतिपादन नवनाथ महाराज म्हस्के यांनी केलंय धर्मांतर विरोधी कायदा करण्यात यावा या मागणीचं निवेदन अकरा जुलै रोजी प्रशासनाला देण्यात आलं प्रसंगी नवनाथ महाराज यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं रावरी तालुक्यातील वारकरी संप्रदाय आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि हरिव्यक्तपरायण नवनाथ महाराज महाराजपरायण सुनील महाराज पवार हरिव्यक्तपरायण अशोक महाराज भोसले यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस प्रशासनाला अकरा जुलै रोजी निवेदन देण्यात आलंय निवेदनात म्हटलंय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाचे जबरदस्तीनं धर्मांतरण केलं जात आहे तसेच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हिंदूंचे मोठ्या प्रमाणात धर्मांतरण करण्यात येत आहे गरीब हिंदूंच्या भावनेचा फायदा घेऊन अंधश्रद्धा निर्माण करून काही आर्थिक प्रलोभन देऊन रुग्णसेवेच्या नावाखाली हिंदू विटंबना करून खूप मोठ्या प्रमाणात हिंदूंचे जबरदस्तीनं धर्मांतरण करणं सुरू आहे यामागे खूप मोठं रॅकेट आहे या, या संदर्भात चौकशी करून यामध्ये सहभागी असलेले फादर पास्टर पालक यांच्यावरती गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी आणि शासनानं लवकरात लवकर धर्मांतर बंदी कायदा आणावा आणि जबरदस्तीने होणारे अवैध धर्मांतरण थांब थांबवावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे या प्रसंगी हरिभक्त परायण नवनाथ महाराज मस्के हरिभक्त परायण सुनील महाराज पवार हरिभक्त परायण अशोक महाराज भोसले यांनी हिंदू धर्माचे महत्व समजावून सांगितलं तसेच कोणीही धर्मांतर करू नये असं आवाहन त्यांनी केलं यावेळी वारकरी आणि सकल हिंदू समाज मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते मी नवनाथ महाराज मस्के ऋतुजा राजगे हिनं सहा जूनला जी आत्महत्या केली तिला न्याय मिळावा या संदर्भात निवेदन देण्यासाठी आणि हिंदू धर्मांतरण कायदा लागू व्हावा यासाठी प्रशासनाकडे मागणी मागावी या उद्देशाने आम्ही सकल हिंदू समाज वारकरी संप्रदाय एकत्रित जमलेला आहोत खऱ्या अर्थाने आज मोठ्या प्रमाणावर सर्वच हिंदू जनजातींमध्ये धर्मांतराची प्रकरणं सुरू आहेत आणि एक एक प्रकरण समोर येत आहे आणि हे धर्मांतरण करत असताना आमचे देवी देवता हे शैतान आहेत शैतानाचं रूप आहे असं सांगितलं जातं आणि सांगताना पण भाषण करणारे या ठिकाणी जे करतात राहुरी तालुक्यातच जे काही आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये असं स्पष्ट सांगितलं गेलं की आम्ही अस्सल बाबासाहेबांचे वारसदार आहोत खऱ्या अर्थाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारत देशातील प्रत्येक व्यक्तीवर उपकार आहेत कारण त्यांनी राज्यघटना दिली आर्टिकल ट्वेंटी फायनं जरी स्वतःचा धर्म पालन करण्याची संमती दिलेली असली तरी पण मला असं म्हणायचं आहे जे स्वतःला अस्सल बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून घेतात जे बाबासाहेबांना स्वतःचे अस्सल अनुयायी म्हणून घेतात त्या बाबासाहेबांना ख्रिश्चन धर्म स्वीकारावा का वाटला नाही ज्यावेळेला त्यांनी धर्मांतरण करायचं ठरवलं त्यावेळेला त्यावेळेला अनेक धर्मीय लोकांनी त्यांच्यासमोर पायघड्या टाकल्या त्याच्यापैकी एक ख्रिश्चन मिशनरी त्यांना भेटायला गेला त्यांनी धर्माचं महत्त्व सांगितलं आणि ते म्हटले तुम्हाला जी क्षमता पाहिजे ती आमच्यामध्ये आहे बाबासाहेबांनी म्हटलं कोणतं बायबल तुम्ही वाचलं इलिझाबैथ कालीन वाचलं की त्यानंतर मॉडर्न बायबल वाचलं नेमकं कोणतं बायबल वाचलं आणि मग त्याच ग्रंथालयामध्ये रेगे म्हणून त्यांचे एक सेवक होते त्यांना सांगितलं म्हटले जाय आणि आपल्या ग्रंथालयातून बायबलच्या प्रती आण त्यांनी जवळजवळ लहान मोठ्या अठरा आणल्या आणि त्या ख्रिश्चन मिशनऱ्याला बाबासाहेबांनी ख्रिश्चन धर्मामध्ये कसा जातीभेद आहे हे सगळं त्याला पटून दिल्यानंतर तो सुद्धा चाचपला आणि त्यांना सांगितलं की नीट अभ्यास करा आणि मग आम्हाला ख्रिश्चन धर्माचं महत्व तुम्ही सांगा याचा अर्थ बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणजे जो धर्म हिंदू धर्म संस्कृतीशी जोडलेला असेल तोच धर्म मी स्वीकारी मग जर आपण अस्सल बाबासाहेबांचे वारसदार आहोत त्यांचं रक्त जर आपल्यात आहे आणि भाकर भाकर बहुजन समाजाला येशूने दिली नाही भाकर दिली डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिले भारतरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांनी दिलेले अधिकार त्यांनी आपल्यावर केलेले उपकार आपण विसरून गेलो आणि त्यांनी ज्या धर्माचं पालन केलं त्या धर्माला आपण सोडून दिलं त्यांनी या हिंदू धर्म संस्कृतीतल्या धर्माचंच पालन केलं का तर त्यांना माहीत होतं आपण ख्रिश्चन धर्म जर पा स्वीकारला तर आज कोट्यवधी लोक ख्रिश्चन होतील आणि ब्रिटिशांचं सरकार किंवा त्यांची गुलामी आपल्या देशावरची हटणार नाही हे बाबासाहेब जाणून होते आणि म्हणून बाबासाहेबांच्या वारसदार म्हणणाऱ्यांनी कृपा करून जर ख्रिश्चन धर्म स्वीकारला असेल तर आपण बाबासाहेबांचे वारसदार आहोत असं म्हणू नये असं माझं स्पष्ट मत आहे त्याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमच्या दाखल्यावर खरंच तुम्ही अस्सल ख्रिश्चन असाल तर तुम्ही तुमच्या दाखल्यावरून तुमची जी काही मूळ जात आहे ती काढून टाका आणि ख्रिश्चन जात जात लावा आमची काहीही हरकत नाही आहे पण अस्सल जर ख्रिस्ती असाल तर आणि जर अस्सल बाबासाहेबांचे वारसदार असाल तर तुम्ही बाबासाहेबांच्याच पावलावर पाऊल ठेवून चालाल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि सकल हिंदू समाज वारकरी संप्रदायाच्या वतीने या धर्मांतरविरुद्धी कायदा लागू हवा याकरता आवाहन करतो ऋतुजा राजगेला न्याय मिळावा यासाठीही मी प्रशासनाकडे आव्हान करतो आणि थांबतो जय श्री रामकृष्णारी जय हिंदू जय महाराष्ट्र मी अशोक कचलू भोसले महाराज वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज आळंदी या ठिकाणी माझं शिक्षण झालं आणि मी कीर्तनामध्ये उत्कृष्ट होतो पखवाजामध्ये उत्कृष्ट गायनामध्ये उत्कृष्ट आणि तिथं जे माझं शिक्षण झालं तिथं अनेक जाती धर्माचे मुलक शिक्षण घेत होते ब्राह्मण असो मराठा असो वंधारी असो मातंग असो महार असो मी जातीने महार आहे पण माझा कधीही त्या ठिकाणी भेदभाव केला नाही मी कीर्तनकार झालो पखवाज मृदंगाचार्य झालो उत्कृष्ट कीर्तनकार झालो अनेक लोक आत्ता माझं दर्शन घेतात पण माझं दर्शन घेतात म्हणून मी अमक्या अमक्या जातीचं आहे किंवा तमक्या तमक्या जातीचा आहे असा नाही मला तिथं हिंदू धर्म म्हणून सर्वांनी एक सन्मान दिला आणि प्रत्येक जाती धर्माची मुलं होती प्रत्येकाने तिथं मला सन्मान दिला आणि प्रत्येकजण माझं कीर्तन ऐकतो पखवाज ऐकतो गायन करतो म्हणून माझ्या बी जात बांधवांना बांधवांना माझी एक विनंती आहे तर तुम्ही राजा होत धर्मांतर करू नका एक चांगल्या स्वाभिमानाने जीवन जागा आणि आपण जागा आणि दुसऱ्यालाही जागवा मी एक तुम्हाला हिंदू म्हणून एक विनंती करतो आणि रामकृष्ण आधी थांबतो जय हरी जय महाराष्ट्र जय हिंदू धर्म आज आपण सर्व या ठिकाणी एका आईला सुंदर असा न्याय देण्यासाठी आमचे सर्व हिंदू समाजाचे आसारे सर्व महाराज मंडळी वारकरी मंडळी आणि सर्व जाती धर्माची मंडळी या ठिकाणी आपण आलेलो हो। आहोत यामध्ये आपण पाहिले की महाराष्ट्रामध्ये हे धर्मांतर हा विषय या ठिकाणी जास्त प्रमाणात असर चालू आहे मी एक आसारा मातन समाजात आहे मातन समाजामध्ये असून सुद्धा हिंदू असल्याचा मला स्वाभिमान आहे मी माझ्या मातन समाजाच्या सर्व मंडळीला एक सांगू इच्छितो की आपण कुठल्याही प्रकारच्या धर्मांतराला बळी पडू नये कारण आपली आई एवढी सुंदर आहे आपला धर्म एवढा सुंदर आहे मी मात्र समाजामध्ये असतानासुद्धा मला असाऱ्या सर्व समाजाच्या आपल्या हिंदू लोकांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कधी धर्म अस म्हणजे जात विचारली नाही आणि कीर्तन सर्व ठिकाणी असर करतो सर्वांनी एवढं मोठं केलं एवढं व्यापक आपला धर्म आहे मग आपला धर्म सोडून आपण इतर धर्माचा काय विचार करावा आपल्या या धर्माला म्हणजे आमच्या मातृंगळामध्ये आम्ही जे हिंदूमध्ये आसर जन्माला आलो फार मोठी परंपरा आहे त्यामध्ये एवढा मोठा आमचा मतंग समाज मोठा अधिष्ठान आहे मग का बरं आपण धर्म परिवर्तन करावं का धर्मामध्ये आसर दुसरीकडे जावं मी मागाशी पण असं बोलून गेलो आपल्या हिंदू धर्माच्या आईचं ती आई आहे आपली तिचं दूध एवढं गोड आहे मग आपल्या आई सोड्याची परकेच्या आईला का प्यायचं आहे आपल्या आईची या ठिकाणी असं एवढी सुंदर आहे म्हणून थोडासा विचार करा आणि विचार करून या ठिकाणी सर्वांनी संघटित होऊन धर्माचं या ठिकाण असं जे काय कार्य चालले या सर्व वाढवण्याचं या ठिकाणासारं काम करा धर्म फार असा सुंदर आहे या धर्माने कोणालाच कमी लेखलेलं नाही आणि कोणाच्याही बाबतीमध्ये वासिम पाहता त्रागात किंवा त्रास देत नाही उलट असं सर्वांनी संघटित झालं पाहिजे अजूनही थोडासा इतिहास जर पाहिला तर वासिम पाहता आपण जर कधी खेडला जर गेलात तर मी थोडंसं असं ग्रंथामध्ये असं चिंतन वाचलं जानाबाई महाराजांचं जानाबाई महाराज अनुसूचित जाती म्हणजे अनुसूचित जाती म्हणजे कोण याचा जर विचार केला तर कुठेतरी संबंधित संदर्भ जोडला जातो म्हणजे एवढा अधिकार हिंदू धर्माने जर आम्हाला दिला आणि वारकरी संप्रदाय एवढा सुंदर आहे प्रत्येकाला असं एकत्र करतो सर्वांना मोठेपणा देतो असाही मोठेपणा आम्हाला मतंग कोळाला या ठिकाणी असं वारकरी संप्रदायाने दिला आम्ही त्यामध्ये असा आनंदी आहे स्वाभिमानी आहे आणि वास्तविक बांधा या धर्मामध्ये असाऱ्या हिंदू धर्मामधल्या आशाऱ्या मुली यांच्याकरता आमच्या महाजन सुंदर या ठिकाणी असं शिबीर घेतलं आणि आमचंही त्या ठिकाणी असं तोच मानस आहे मी पण एक मातम कुळामध्ये जन्म लिहून एक संस्था चालवतो महाराज संस्था चालवतात आम्ही पण संस्था चालवतो आणि संस्था चालवत असताना त्या लेकींना आम्ही घरवायचं नवे नवे त्यांना शिकवण्याचं काम आम्ही करतो काही काही लोक म्हणतात आम्ही फुकट शिक्षण दिलं पण धर्मांतर करायला आवारे लोक म्हणतात आम्ही फुकट शिक्षण दिलं पण आम्ही पण असणाऱ्या मातम कुळामध्ये जन्म लिहून सुद्धा हिंदू काळातल्या असणाऱ्या मुलींना आम्ही सुंदर त्या ठिकाणी शिकवतो त्यांना घडवतो मग मला सांगा हिंदू धर्म आपला पुढं कमी आहे कमी म्हणून धर्मामध्ये या ठिकाणी मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक ला करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेल लायकन क्लिक करायला अजिबात विसरू नका